कथा श्यामची आई, लेखक Sane Guruji, प्रकरण 15, Ragupati Raghav Rajaram. चतुर्मासात आमच्या गावातील गणपतीच्या देवळात रोज पुराण असायचं. दुपारी 4च्या सुमारास पोथी वाचन सुरू व्हायचं. त्यावेळी आम्ही आईच्या माहेरी राहत असल्यानं देवळातलं पुराण घरी ऐकू यायचं. पुराणाला 10-20 पुरुष आणि 10-20 बायका असायच्या. त्या दिवशी रविवार होता. मुलं जमली होती. आई पुराणाला गेल्यानं घरात कोणी नव्हतं. आम्ही भजन करायचं ठरवलं. घरातील रिकामे डबे, टाळ घेतली. भजन सुरू झालं. आम्ही गाऊ लागलो, नाचू लागलो. प्रेमाची पंढरी मज आमचा कर्कश आवाजही आम्हाला गोड वाटू लागला. आमच्या आरडाओरडीनं देवळातील पुराणाला व्यत्यय आला. बुवांचं पुराण ऐकू येईना. त्यांनी गुरवाला बोलावलं व त्याला सांगितलं, जा श्यामच्या घरी आणि म्हणावं आरडाओरडा बंद कर, इथं पुराण चाललंय. इथं आई होतीच. तिला हे ऐकून वाईट वाटलं. ती भराभरा घरी आली. तेव्हा आम्ही घर डोक्यावर घेतलं होतं. आमचं आईकडं लक्षच नव्हतं. आम्ही आमच्या तंद्रीत गात होतो, नाचत होतो, टाळ्या वाजवत होतो. हे पाहून आई जागेवरच उभी राहून ओरडली, श्याम, तुला लाज कशी वाटत नाही असा धुडगूस घालायला? तेवढ्यात गुरवही दारात आला. म्हणाला, देवळात पुरण चालले आहे, तुमचा धांगडधिंगा बंद करा. त्यावर माझा मित्र म्हणाला, आम्ही नाही बंद करणार. त्यांचं पुरण चाललंय तर आमचं भजन चाललंय. आई शांतपणे म्हणाली, अरे श्याम, जरा हळू भजन करा आणि हे डबे कशाला वाजवायला हवेत? मोठ्यानं ओरडलं, मोठ्यानं वाजवलं म्हणजेच देव मिळतो का? आपल्यामुळं दुसऱ्याला त्रास होतोय, हे कसलं भजन? श्याम, तुला देवाचं नाव प्रिय आहे की वाजवणं? हळूहळू टाळ्या वाजव, त्यांना ताल धर, म्हणजे झालं. आईचं म्हणणं मला पटलं. मी म्हणालो, आपण हळूहळू भजन म्हणू व नुसत्या टाळ्या वाजवू. पण मित्रांना हे पटलं नाही. मला भित्रा म्हणून ती निघून गेली. मी रडत रडत देवासमोर Ragupati Raghav Rajaram म्हणत एकटाच बसलो. आज मला या संदर्भात रवींद्रनाथ टागोरांची वाक्य आठवतात. ते म्हणाले होते, तुला एकटंच जावं लागेल. जा, तू आपला कंदील घेऊन जा. लोकाच्या टीकेचा झंझावात सुटेल, तुझ्या हातातील दिवा विझेल, पण तू पुन्हा लाव व पुन्हा पुढं पाऊल टाक. तू एकटंच जावं लागेल, म्हणून तू एकटाच जा. अशाच नवनवीन कथा आणि गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि काही वाटल्यास कमेंट करा. धन्यवाद.